विश्वासाला पात्र ठरलेले नेतृत्व संदीपसिंह सोळंके यांची अकोला जिल्हा भाजपा सचिवपदी निवड. अकोला जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या सचिवपदी संदीपसिंह सोळंके यांची नियुक्ती महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस तथा आमदार रणधीरजी सावरकर आणि जिल्हाध्यक्ष संतोष शिवरकर यांच्या हस्ते करण्यात आली. ही नियुक्ती आदरणीय जिल्हाध्यक्ष संतोष शिवरकर यांनी हिवरखेड येथे निवडणूक संदर्भात घेण्यात आलेल्या आढावा बैठकीत निश्चित केली होती. मात्र आदरणीय आमदार रणधीरजी सावरकर, खासदार अनुपजी धोत्रे आणि आमदार प्रकाशजी भारसाकडे यांच्याशी झालेल्या सविस्तर चर्चेनंतर व त्यांच्या प्रमुख उपस्थितीत ही नियुक्ती आज अधिकृतरित्या जाहीर करण्यात आली. तसेच तेल्हारा स्वराज्य संस्थेवर पक्षाचा झेंडा फडकवावा ही जबाबदारी सुद्धा त्यांच्यावर सोपविण्यात आली असून या दृष्टिकोनातूनही ही नियुक्ती अत्यंत महत्त्वाची ठरते. या नियुक्तीबाबत लोकप्रिय आमदार प्रकाशजी भारसाकडे यांनी आनंद व्यक्त करत संदीपसिंह सोळंके यांचे अभिनंदन केले आणि पक्ष संघटन अधिक बळकट करण्यासाठी मार्गदर्शन केलं. या प्रसंगी भाजपा ज्येष्ठ नेते विजय अग्रवाल, जिल्हा सरचिटणीस माधव मानकर, राजू नागमते, महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष जयश्री पुंडकर तसेच तेल्हारा तालुकाध्यक्ष गणेश रोठे उपस्थित होते. संदीपसिंह सोळंके यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, विश्व हिंदू परिषद, नगरसेवक तसेच भारतीय जनता पार्टी सरचिटणीस अशा अनेक जबाबदाऱ्या समर्थपणे पार पाडल्या आहेत. पक्षाशी एकनिष्ठ राहून संघटन बळकट करण्याचे त्यांचे कार्य उल्लेखनीय आहे. नियुक्तीबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करताना संदीपसिंह सोळंके म्हणाले, ही जबाबदारी माझ्यासाठी सन्मानाची बाब आहे. पक्षाने माझ्यावर दाखवलेला विश्वास मी मनापासून जपेन. लोकप्रिय आमदार प्रकाशजी भारसाकडे, ज्येष्ठ नेते गजानन उंबरकर, रमेश दुतोंडे, केशव ताथोड, बाबुराव शेळके, अनिल पोहणे, संजयजी शर्मा तसेच संपूर्ण तालुका भाजपा परिवाराचे मी मनःपूर्वक आभार मानतो. पक्षाने दिलेली जबाबदारी मी निष्ठेने आणि प्रामाणिकपणे पार पाडेल, असं त्यांनी सांगितलं. भाजप कार्यकर्त्यात या नियुक्तीबद्दल उत्साहाचे वातावरण असून संदीपसिंह सोळंके यांच्या नेतृत्वाखाली पक्ष संघटन आणखी मजबूत आणि सक्षम होईल असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. DCN न्यूज करिता संपादक सागर खराटे.